10 शालेय विद्यार्थ्यांची रिक्षातून वाहतूक करण्यास परवानगी देण्याची मागणी शहरातील रिक्षावाल्यांनी लावून धरली असून या संदर्भातील प्रात्यक्षिक ते आता परिवहन सचिवांना दाखवणार आहेत. त्यामुळे परिवहन खाते आणि रिक्षावाल्यांच्या वादावर तोडगा निघण्याची आशा आहे. शहरात सुमारे 8,500 अधिकृत रिक्षांमधून विद्यार्थी वाहतूक केली जाते. रिक्षातील प्रवासी संख्येच्या दीडपट म्हणजे 5 विद्यार्थ्यांची वाहतूक करण्यास परवानगी देण्यात आली आहे. मात्र या नियमाकडे दुर्लक्ष करून रिक्षावाले सर्रास 10 ते 12 मुलांची वाहतूक करतात. तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने रिक्षात बदल केलेले नाहीत. त्यामुळे बेजबाबदारपणे विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षावाल्यांविरोधात आरटीओने कारवाई केली होती. याला विरोध करत 10 विद्यार्थ्यांची ने आण करण्यास परवानगी देण्याची मागणी पंचायतीने केली आहे. या मागणीचा विचार होत नसल्याने रिक्षावाले आणि परिवहन खाते यांच्यात वाद सुरू आहे. या मागणीच्या पूर्ततेसाठी रिक्षा संघटनांनी आंदोलनही पुकारले होते. 10 विद्यार्थ्यांची ने आण केली जाऊ शकते याचे प्रात्यक्षिक पाहण्यासाठी परिवहन खात्याचे सचिव शैलेश कुमार शर्मा पुण्यात येणार आहेत. बेकायदा विद्यार्थी वाहतूक होत असल्याचे सांगत आरटीओ कडून कारवाई केली जाते. आता विद्यार्थी वाहतुकीचे प्रात्यक्षिक दाखविले जाणार आहे.